नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मी अशी एक रचना केलेली आहे सध्याच्या वातावरणानुसार, सध्याच्या कालमानानुसार. कोणालाही दुखवण्याचा हेतू मुळीच नाही, पण जे चाललं आहे ते टिपण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्याचं चांगलं आहे ते चांगलंच आहे. वेळेला महत्त्व आहे. वेळ कोणासाठी कधीच थांबत नाही. त्याच्यासाठी माणसानं काळजीपूर्वक वेळेचं महत्त्व जाणलं पाहिजे. तर मी अशीच केलेली रचना आहे, तरी सर्वांनी ऐका, आनंद घ्या. त्या रचनेचं गीताचं नाव आहे आता वयाचा बसेना मेळ. शिक्षण शिक्षण म्हणता म्हणता उलटून गेला काळ. शिक्षण शिक्षण म्हणता म्हणता उलटून गेला काळ. लग्नाचे ते दिवस सरले, आता बसेना वयाचा मेळ. लग्नाचे ते दिवस सरले, आता बसेना वयाचा मेळ. शिकवता शिकवता आईबाप थकले, जीवाची तळमळ. शिकवता शिकवता आईबाप थकले, जीवाची तळमळ. पोरगा मिळेना, पोरगी मिळेना, कसा बसावा लग्नाचा मेळ. पोरगा मिळेना, पोरगी मिळेना, कसा बसावा लग्नाचा मेळ. लग्नाचे ते दिवस सरले, आता बसेना वयाचा मेळ. फिरून फिरून नोकरी लागली तिशी पस्तीशीचा काळ. फिरून फिरून नोकरी लागली तिशी पस्तीशीचा काळ. निबरून गेले, सुरू झाले मग मित्रमैत्रिणीचे खेळ. निबरून गेले, सुरू झाले मग मित्रमैत्रिणीचे खेळ. लग्नाचे ते वय सरले, आता बसेना वयाचा मेळ. लग्नाचे ते दिवस सरले, आता बसेना वयाचा मेळ. हॉस्टेल राहून मेसचे खाऊन तिला नाही कामाचा मेळ. हॉस्टेल राहून मेसचे खाऊन तिला नाही कामाचा मेळ. सासू सासऱ्यांना अप्रूप भारी, शिकवाया जाती बळ. सासू सासऱ्यांना अप्रूप भारी, शिकवाया जाती बळ. लग्नाचे ते दिवस सरले, आता बसेना वयाचा मेळ. लग्नाचे ते दिवस सरले, आता बसेना वयाचा मेळ. ही तर असते सर्वापासून दूर, तोंडानं अतिबाष्कळ. ही तर असते सर्वापासून दूर, तोंडानं अतिबाष्कळ. दोन दिवसात मायबाप तुटले, तुटले गणगोत सकळ. दोन दिवसात मायबाप तुटले, तुटले गणगोत सकळ. लग्नाचे ते दिवस सरले, आता बसेना वयाचा मेळ. लग्नाचे ते दिवस सरले, आता बसेना वयाचा मेळ. मायबाप झाले कर्जबाजारी, सारे कष्ट मातीत मिळ. मायबाप झाले कर्जबाजारी, सारे कष्ट मातीत मिळ. नोकरीनिमित्त पसारा भरून लगेच काढती पळ. नोकरीनिमित्त पसारा भरून लगेच काढती पळ.
शिक्षण शिक्षण म्हणता म्हणता उलटून गेला काळ. शिक्षण शिक्षण म्हणता म्हणता उलटून गेला काळ. लग्नाचे ते दिवस सरले, आता बसेना वयाचा मेळ. लग्नाचे ते दिवस सरले, आता बसेना वयाचा मेळ, आता बसेना वयाचा मेळ. तर शेवटपर्यंत ऐका, विसरू नका. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ऐकत राहा, आनंद घेत राहा. जे सर्व आहे चांगले आहेत त्यांच्यासाठी काहीच नाही आहे आणि ज्यांच्या बाबतीत घडतं आहे त्यांनी काळजी घ्यावी असं मला वाटतंय. ऐकत राहा. धन्यवाद.